श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अलीकडे अनेक राशींना मानसिक आणि आर्थिक चढउतारांचा सामना करावा लागला आहे. अशातच गजकेसरी योगामुळे पुढील काही दिवसात काही राशींसाठी परिस्थिती हळूहळू अनुकूल होण्याचे संकेत दिसत आहेत. काही ग्रहयोग असे मानले जातात जे व्यक्तीच्या आयुष्यात अचानक घडामोडी घडवू शकतात. असेच एक महत्त्वाचे आणि शुभ मानले जाणारे योग म्हणजे गजकेसरी योग. हा योग शिक्षण, बुद्धिमत्ता, मानसन्मान आणि आर्थिक स्थैर्याशी जोडला जातो. वर्ष 2026मध्ये हा योग एका विशेष ग्रहस्थितीमुळे अधिक प्रभावी ठरू शकतो. 23 जानेवारी 2026 रोजी तयार होणाऱ्या या योगामुळे काही राशीवर विशेष अनुकूल परिणाम जाणवू शकतो. या दिवशी चंद्र मीन राशीत गोचर करणार असून त्याचवेळी चंद्रापासून चतुर्थ स्थानावर कर्क राशीत गुरुग्रह विराजमान असतील. या संयोगामुळे गजकेसरी योग तयार होत आहे. विशेष म्हणजे याच दिवशी बुध ग्रह श्रवण नक्षत्रात प्रवेश करणार असून त्यानंतर लगेचच वसंत पंचमी आणि सरस्वती पूजेचा शुभ योग येत आहे. या सगळ्या घटकामुळे हा कालावधी लक्षवेधी मानला जात आहे. गजकेसरी योगामुळे या राशींना आर्थिक संधी मिळू शकतात. पहिली रास आहे मेष. संधीची दारे हळूहळू उघडण्याची शक्यता आहे. मेष राशीच्या व्यक्तींची या काळात विचारांमध्ये स्पष्टता जाणवू शकते. गजकेसरी योगाच्या प्रभावामुळे निर्णयक्षमता अधिक संतुलित होण्याची शक्यता आहे. करिअर किंवा व्यवसायाशी संबंधित काही नवे पर्याय समोर येऊ शकतात. आर्थिक बाबतीत स्थैर्याकडे वाटचाल सुरू होऊ शकते. मात्र घाईघाईने निर्णय घेण्याऐवजी विवेक राखणे आवश्यक ठरेल. कुटुंबातील वातावरण सहकार्याचे राहण्याची शक्यता असून मनावरचा ताण काहीसा हलका होऊ शकतो. दुसरी रास आहे कर्क. मानसन्मान आणि आत्मविश्वासात वाढ जाणवू शकते. कर्क राशीसाठी हा योग विशेष अनुकूल ठरू शकतो, कारण गुरु आणि चंद्र यांचा थेट संबंध या राशीशी आहे. त्यामुळे कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढू शकतात किंवा एखादी नवीन संधी मिळण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होण्याचे संकेत दिसतात. शिक्षण, प्रशिक्षण किंवा कौशल्यवृद्धीशी संबंधित प्रयत्नांना दिशा मिळू शकते. मानसिक शांतता वाढल्यामुळे वैयक्तिक नातेसंबंध अधिक सुसंवादी राहू शकतात. पुढची रास आहे कन्या.
विचारपूर्वक घेतलेले निर्णय महत्त्वाचे ठरू शकतात. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ बुधाच्या प्रभावामुळे महत्त्वाचा मानला जात आहे. बुद्धी, विश्लेषणशक्ती आणि संवाद कौशल्य यामध्ये वाढ जाणवू शकते. त्यामुळे कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे लक्ष वेधले जाण्याची शक्यता आहे. काही काळापासून रखडलेली कामे पुन्हा गती घेऊ शकतात. आर्थिक बाबतीत सावधपण, सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास लाभदायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र मानसिक तणाव टाळण्यासाठी स्वतःसाठी वेळ काढणे गरजेचे ठरेल. पुढची रास आहे मीन. प्रगतीचे नवे मार्ग दिसू शकतात. मीन राशीत चंद्राचे गोचर आणि गुरु बुधाचा प्रभाव आहे. यामुळे हा कालावधी उत्साहवर्धक ठरू शकतो. करिअर किंवा व्यवसायात नवे प्रयोग करण्याची प्रेरणा मिळू शकते. शिक्षण, अध्यात्म किंवा सर्जनशील क्षेत्रात रस वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत संधी उपलब्ध होऊ शकतात, मात्र त्याचा योग्य वापर कसा करायचा यावर परिणाम अवलंबून असेल. सामाजिक आणि कौटुंबिक नात्यांमध्ये समजूतदारपणा वाढू शकतो, ज्यामुळे मानसिक समाधान मिळण्याची शक्यता आहे.